खरं सांग, तुझं स्वप्न अजून मनात जिवंत आहे ना? मग उठ, उठ, कारण तुझं स्वप्न अजून डोळ्यात आहे. उठ, कारण तू अजून थांबलेला नाहीस, फक्त थोडं थकल्यासारखं झालंय. उठ, कारण तू संपलेला नाहीस, घाबरलेला नाहीस, फक्त हताश झालायस. आणि हताश असणं गुन्हा नाही, पण त्यात अडकून राहणं हे मात्र चुकीचं आहे बरं का. आणि तू चुकत बसणारा नाहीस, तू चालणार आहेस. चालताना पडला आहेस, पण अजून उठायचं बाकी आहे. कुणी म्हणालं तुझ्याकडून नाही होणार, कुणी हसून पाहिलं, कुणी दुर्लक्ष केलं, पण त्यांचा दोष नाही. त्यांनी तुला बारकाईनं कधी पाहिलंच नाही. त्यांनी फक्त तुझं बाहेरचं असणं पाहिलं. तुझी वेदना, तुझं हसणं, तुझं एकटेपण त्यांना कळलंच नाही. पण तुला माहिती आहे तू किती वेळा पडलास, तू किती वेळा स्वतःला सावरलंस, किती वेळा स्वतःचे अश्रू पुसलेस आणि तरीही आणि तरीही पुढे चालत राहिलास. तू किती झिजलास आणि किती घडलास हे तुला ठाऊक आहे. आणि हे झिजणं आणि हे घडणं हे व्यर्थ जाऊ द्यायचं नाहीये बरं का. म्हणूनच आज तू पुन्हा एकदा उठणार आहेस, कारण तुझं चालणं हे तुझं उत्तर आहे, तुझं उठणं हे तुझं बळ आहे आणि तुझा श्वास, तुझा श्वास तो अजून संपलेला नाही. जोवर श्वास आहे तोवर आशा आहे, जोवर आशा आहे तोवर शक्यता आहे. आणि त्या शक्यतेवर विश्वास ठेवणं म्हणजेच खऱ्या अर्थानं जगणं. आणि तुला स्वतःवर विश्वास ठेवायचा आहे. लोक हसतील, लोक काही बाही बोलतील, लोक कमी लेखतील, पण थांबू नकोस, कारण ते लोक आहेत. आणि तुला तर माहिती आहे, लोगों का तो काम ही है कहना. तू बदलणार आहेस, तू वाढणार आहेस, तू उभा राहणार आहेस आणि तू असा उभा राहणार आहेस की की तुला बघून शेकडो लोक उभे राहतील. कारण हे फक्त तुझं नाही, हे हजारो लोकांचं जगणं आहे. तू जेव्हा चालशील ना तेव्हा वाटेवर अंधार असेल, देहात थकवा असेल आणि आयुष्यात एकटेपणाही असेल, पण तिथेच तुझी खरी ओळख होईल. लक्षात ठेव, जो अंधारात चालतो ना तोच प्रकाश निर्माण करतो. म्हणूनच तूच बनशील तुझ्या घराचा प्रकाश, तुझ्या मुलांचं बळ आणि तुझ्या जगण्याचं कारण. एखादा क्षण चुकीचा मिळाला, एक वाट चुकली, एक स्वप्न भंगलं म्हणजे आयुष्य संपत नाही, ते फक्त थांबतं. पण थांबणं म्हणजे हरणं नाही. थांबूनही पुर परत उभं राहता येतं आणि हीच गोष्ट तुला सिद्ध करायची आहे.
तुला जर नाही ना दिला कोणी पाठिंबा तरी चालेल, पण तू स्वतःच्या पाठीशी उभा राहा. तुझ्यावर नाही ठेवला कोणी विश्वास तरी चालेल, पण तू स्वतःवर विश्वास ठेव. जग तुला विसरलं तरी चालेल, पण तू मात्र स्वतःला विसरू नकोस. कारण आज तू उभं राहशील तर उद्या तुला बघून आणखी कोणी उभा राहील. आज तू बोलशील तर उद्या कोणी तरी आवाज उठवेल. आज तू चालशील तर उद्या कोणीतरी थांबलेला चालायला लागेल. आणि यापेक्षा अजून काय मोठं यश असतं? यापेक्षा मोठं अजून काय यश असतं? जेव्हा तू स्वतःसाठी उभा राहतोस ना, तेव्हा तुझ्या मागे अजून हजारो आधार तयार होतात. तू फक्त स्वतःला सांग, मी थांबलो नाहीये, मी घाबरलो नाहीये, बस थोडा थकलोय, पण अजून चालायचंय, अजून चालायचंय. कारण हे चालणं फक्त माझं नाही, हे चालणं म्हणजे एक जिद्द आहे, एक आशा आहे, एक वचन आहे की मी कुठेही गेलो तरी हरणार नाहीये बरं का. मी पडलो तरी पुन्हा उठणार आहे, मी रडलो तरी सावरून पुन्हा चालणार आहे. आजवर किती वेळा तू स्वतःसाठी थांबलास? कधी स्वतःचा आवाज ऐकला आहेस? कधी स्वतःला म्हणाला आहेस का की मी महत्वाचा आहे? जर नाही म्हणालास ना तर आज म्हण, आज म्हण, आज पहिल्यांदा स्वतःला प्रेमाने सांग, मी चालणार आहे, मी थांबणार नाही, मी चालणार आहे, मी थांबणार नाही, मी चालणार आहे, मी थांबणार नाही. आणि हेच बोलून, हेच जगून तू प्रत्येकासाठी एक संदेश होणार आहेस की आयुष्य संपत नाही, आयुष्य थांबत नाही आणि हरलेली माणसंही परत उठू शकतात. शून्यातूनही पुन्हा सुरू करता येतं, भंगलेलं आयुष्य पुन्हा सांधता येतं, हरवलेलं स्वप्न पुन्हा शोधता येतं आणि तुटलेला आवाज तुटलेला आवाज पुन्हा उठवता येतो. म्हणून अजून बोल, अजून चाल, अजून जिवंत राहा, कारण हे तुझं आयुष्य आहे आणि ते अजून संपलेलं नाही. उठ, कारण तू अजूनही हरलेला नाहीस. उठ, कारण तू अजूनही श्वास सोडलेला नाहीस. तू अजूनही हरलेला नाहीस. तू अजूनही हरलेला नाहीस.